नमस्कार.
नमस्कार.
मी डॉक्टर Jyoti Rahalkar.
मी सौ. चित्रा आपटे.
शब्द सूरांची गुंफण भाग-3 यामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा विषय आहे साहजिकच 1 जानेवारी 2026 म्हणून नवीन वर्षाचा पहिला दिवस. आपल्या आयुष्यामध्ये आपण कितीतरी अनुभव घेत असतो आणि दरवर्षी आपण असं कधीतरी म्हणतो की किती भराभरा काळ पुढे चाललाय आणि असं वाटतंच वाटतं की अरे आत्ता तर वर्ष सुरू झालं आणि संपलं सुद्धा, आता पुन्हा नव्या टप्प्यावरती आलो आपण. पण एक गंमत अशी आहे की आपल्याला जरी असं वाटत असलं की काळ पुढे धावतोय आणि आपण त्याला गाठायचा प्रयत्न करतोय, तरी आपल्या ग्रंथामध्ये काळ ह्या संज्ञेची व्याख्या सांगताना असं सांगितलेलं आहे की काळ हा नित्य आहे, स्थिर आहे आणि तो आहे तिथेच आहे. आपण फक्त काळाच्या प्रवाहातनं पुढे पुढे जातोय.
बरोबर.
म्हणजे जसं की आपण बघतो की नद्या, नाले, समुद्र हे तिथेच असतात, पण कितीतरी कुटुंब, कितीतरी परंपरा त्याचे साक्षीदार होतात आणि पुढे जातात. तर असं हे खरं तर काळाचं रूप आहे. पण तरीसुद्धा आपण आपापल्या परीने काळाकडे बघत असतो आणि दरवर्षी मनामध्ये काहीतरी नव्या योजना घेऊन नवीन वर्षाचं स्वागत करत असतो. तर आपल्या ह्या कार्यक्रमाचंच इप्सित आहे ते म्हणजे एक कविता आणि एक गीत. तर याही वेळेला आम्हाला असं झालंय थोडंसं की नवीन वर्षाचं गाणं शोधत असताना आम्हाला असं आजच्या कार्यक्रमाला जाईल असं गाणं मिळालं नाही. त्याच्यामुळे नवीन वर्षाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन ठेवलेली एक कविता जी केली होती त्यालाच चित्राने सूर दिलेले आहेत आणि तेच गीत म्हणून आम्ही तुमच्यापुढे आज सादर करणार आहोत. पण तत्पूर्वी नवीन वर्षाची सुरुवात करताना आपण आपल्या ह्या वर्षाकडे कसं बघणार आहोत याविषयीची एक छोटीशी कविता सादर करते. वर्ष नवे हे म्हणता म्हणता सरसर सरले पुन्हा एकदा. वर्ष नवे हे म्हणता म्हणता सरसर सरले पुन्हा एकदा. स्वागत करण्या नववर्षाचे आतुर आपण पुन्हा एकदा. क्षणाक्षणांच्या शर्यतीतया, क्षणाक्षणांच्या शर्यतीतया भाग घेऊया पुन्हा एकदा. क्षणाक्षणांच्या शर्यतीतया भाग घेऊया पुन्हा एकदा. काळ न थांबे राहे धावत चला पळूया पुन्हा एकदा. दिन महिने अन वर्षांचे हे, दिन महिने अन वर्षांचे हे गणित जाणूया पुन्हा एकदा. दिन महिने अन वर्षांचे हे गणित जाणूया पुन्हा एकदा. काळाची ही विस्तृत सरिता चला डुंबूया पुन्हा एकदा. आयुष्याच्या वाटेवरती, आयुष्याच्या वाटेवरती कालखंड हे अनंत असती. आयुष्याच्या वाटेवरती कालखंड हे अनंत असती. नववर्षाचा नवीन कप्पा, नववर्षाचा नवीन कप्पा चला उघडूया पुन्हा एकदा.
तर असं हे काळाचं गणित आणि त्यामधला हा आपला प्रवास. तसं पाहायला गेलं तर आपण हिंदू परंपरेप्रमाणे म्हणतो की गुढीपाडवा हे आपलं नवीन वर्ष असतं आणि आपण त्याप्रमाणेच सगळे सणवार साजरे केले पाहिजेत. पण आता आमची ही पिढी काय किंवा आता पुढचीही पिढी काय असं मतमतांतर आणि भेदभाव करत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनाच आनंद होईल असा कुठलाही सण, कुठलाही प्रसंग आपण जर एकत्र मिळून साजरा केला तर आयुष्याची गंमत अजून जास्त वाढत जाते.
अगदी, अगदी बरोबर.
त्याच्यामुळे नवीन वर्ष, आणि तसं पाहायला गेलं तर आपलं कॅलेंडर आपण जानेवारीपासूनच नवीन समजतो आणि एकमेकांना दिनदर्शिका भेट देतो, नवीन कॅलेंडरने नवीन वर्षाची सुरुवात करतो.
फॉलो करतो. हो ना.
त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच असं वाटतं की नवीन वर्ष हा इंग्रजी महिना जानेवारी आणि मग त्याला नवीन वर्ष का म्हणायचं? तर ह्या पेचात न अडकता सगळ्याचीच आपण मजा घेऊयात. तर मगाशीच सांगितल्याप्रमाणे एका कवितेला चित्राने छान चाल दिलेली आहे आणि त्या काळाकडे, त्या वर्षाकडे कसं ती बघती आहे त्या गाण्यामधनं हे आपण पाहूयात. आणि तिला हार्मोनियमची साथ करते आहे संपदा खरे देशपांडे. तर ऐकूया गीत.
नवीन वर्षी नव्या क्षणांची नवी सोबतीण होते मी. नवी नवीशी उषा पांघरून मैत्रीही करते सूर्याशी. नवीन वर्षी नव्या क्षणांची नवी सोबतीण होते मी. नवी नवीशी उषा पांघरून मैत्रीही करते सूर्याशी. नवीन वर्षी नव्या क्षणांची. नव्या नव्या त्या शुभाशिषांची साक्षीदारच असते मी. मावळत्या त्या शशिबिंबाला साश्रू निरोप देते मी. नव्या नव्या त्या शुभाशिषांची साक्षीदारच असते मी. मावळत्या त्या शशिबिंबाला साश्रू निरोप देते मी. नवीन वर्षी नव्या क्षणांची. नव्या क्षणाचे करण्या स्वागत जरी अधीरशी असते मी. नव्या क्षणाचे करण्या स्वागत जरी अधीरशी असते मी. जुन्या नव्या त्या क्षण टिकल्यातून जरा जरा घुटमळते मी. जुन्या जुन्या त्या क्षण टिकल्यातून जरा जरा घुटमळते मी. नवीन वर्षी नव्या क्षणांची.
काही ओल्या शुष्क काहीशा आठवणीतही रमते मी. काही ओल्या शुष्क काहीशा आठवणीतही रमते मी. आणि उमजते काळ धावतो तशीच असते माझीच मी. आणि उमजते काळ धावतो तशीच असते माझीच मी. नवीन वर्षी नव्या क्षणांची नवी सोबतीण होते मी. नवी नवी ती उषा पांघरून मैत्रीही करते सूर्याशी, मैत्रीही करते सूर्याशी, मैत्रीही करते सूर्याशी.
वाह! सुंदर. तर अशी जर प्रत्येकच उषःकाली आपण सूर्याशी मैत्री केली तर मग प्रत्येकच दिवस आपल्याला नवा भासेल. आणि जसं या गीतामधनं प्रतीत होतंय की जुन्या आठवणींना सोबत घेऊन नवीन क्षण वेचायचे, असं जर आयुष्याकडे बघायचं जर का आपण आपलं एक स्वतःचं मोटिव्ह ठेवलं तर निश्चितच आयुष्य सुखाचं होईल. आणि आठवणीतनं आपण शिकतो, आठवणीतनं आपण सुधारतो आणि नवीन नवीन क्षणांना आपण साक्षीदार म्हणून जेव्हा बघतो तेव्हा मला असं वाटतं की प्युरिटीकडे जाण्याचा तो एक उत्तम मार्ग असेल. तर नवीन वर्षाचा हा आमचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या आप्तस्वकीयांमध्ये आमचा हा भाग शेअर पण करा आणि आम्ही पण उत्सुक आहोत तुमच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायला. तर शब्द सूरांची गुंफण आणि भाग तिसरा ह्याच्यामध्ये तुम्ही इतका हा छान मन लावून भाग पाहिला असेल तर सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि आमच्या सर्वांकडून तुम्हा सर्वांना हॅपी न्यू इयर!